नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांमध्ये दिवसभर सकारात्मक आणि शिस्तबद्ध वृत्ती राहील. यामुळे तुम्हाला आनंद होईल. शहाणपणाने घेतलेले निर्णय चांगले परिणाम देतील. आज तुमच्या बजेटची काळजी घ्या. सणासुदीच्या खरेदीत अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांच्या जवळच्या नात्यांमध्ये सुरू असलेल्या समस्या कोणाच्या तरी मध्यस्थीने सुटतील. जर तुम्ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर संबंधित निर्णय घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात जाण्याची संधी मिळेल. तुमच्या बजेटचीही काळजी घ्या. दिखाऊपणापासून दूर राहा. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याने प्रगतीची शक्यता निर्माण होईल. सकारात्मक लोकांसोबत राहा. यासोबत तुम्ही सकारात्मकही राहाल. तुमचे व्यक्तिमत्व आणि कार्यक्षमता आणखी सुधारेल. आज वेळेनुसार निर्णय घ्या. घाईमुळे तुमचे वैयक्तिक काम आणि नातेसंबंध बाधित होऊ शकतात. करिअर आणि वैयक्तिक काम यांच्यामध्ये तुमचा अहंकार येऊ देऊ नका. त्यामुळे सुरू असलेले काम बिघडू शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना वाटेल की नशीब तुमच्यावर दयाळू आहे. काही काळापासून कुटुंबात सुरू असलेले गैरसमज तुमच्या मध्यस्थीने दूर होतील. ज्येष्ठांच्या सल्ल्याचे पालन करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही एखाद्या विशिष्ट पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्याचाही विचार करू शकता. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. सिंह राशी. आज या राशींच्या लोक दिवसभर व्यस्त राहाल. ग्रहांची स्थिती चांगली राहील. एखाद्या खास व्यक्तीशी भेट आणि बोलणे तुम्हाला तुमच्या योजनांवर काम करण्यास मदत करेल. तुम्ही तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल टिकवून ठेवाल. आज तुम्ही एखाद्याला विचारपूर्वक मदत करण्याचे वचन द्या. निष्काळजीपणामुळे फालतू खर्च वाढू शकतो. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
कन्या राशी. आज या राशीच्या लोकांनी कर्तृत्वाचा अभिमान बाळगण्याऐवजी काम चांगल्या पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करा. संभाषण चालू असताना तुमच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडू शकते, ज्यासाठी तुम्हाला पश्चात्ताप करावा लागू शकतो. कुटुंबातील काही सदस्यामुळे काही पेच निर्माण होऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही सरकारी काम अपूर्ण राहिले असेल तर ते कोणाच्या तरी मदतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरात प्रियजनांच्या आगमनाने तुम्हाला आनंद वाटेल. परस्पर विचारांच्या देवाणघेवाणीमुळे वर्तनात सकारात्मक बदल घडतील. यावेळी तुमच्या रागावर आणि हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवा. कोणत्याही प्रकारचा प्रवास टाळणे हिताचे राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना यश मिळविण्याचा दिवस आहे. राजकीय किंवा सामाजिक कार्यात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या क्षमतेचे कौतुक केले जाईल. प्रतिकूल परिस्थिती उद्भवल्यावर संयमाने आणि संयमाने काम करा. यावेळी लाभ आणि खर्चाबाबत काही गोंधळ होईल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांच्या घरामध्ये सुधारणा किंवा सजावट करण्याचे नियोजन होऊ शकते. पैसे कुठेतरी अडकून पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचे लक्ष त्यावर केंद्रित ठेवा. जवळच्या नातेवाईकांशी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होऊ शकते. सामाजिक स्तरावर तुम्हाला नवी ओळख मिळेल. अनावश्यक वाद आणि नकारात्मक परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. आज जवळच्या व्यक्तीसोबत कोणत्याही मुद्द्यावरून वाद होत असल्यास ते प्रकरण शांततेने सोडवा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना कामाची विशेष जबाबदारी मिळू शकते. तुम्ही ते सहज करू शकाल. भावा बहिणीशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. दिवसातील काही वेळ धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात व्यतीत होईल. यामुळे तुम्हाला शांतता जाणवेल. दिखाऊपणापासून दूर राहा. तुमच्या रागामुळे आणि अहंकारामुळे तुम्ही चालू असलेले काम बिघडू शकता. तुमचे वर्तन अनौपचारिक ठेवा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तुमची कार्यपद्धती लाभाचे नवीन मार्ग उघडेल. तुम्हाला गरजूंना मदत करावी लागू शकते. जवळच्या नातेवाईकाच्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज तुम्ही आत्मविश्वास आणि मनोबल पूर्ण अनुभवाल. तुमच्या जिद्दीने कठीण कामेही पूर्ण करण्याची क्षमता तुमच्यात असेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी दिवसभर तुमच्या मनात सकारात्मक विचार येतील. स्वतःला अपडेट ठेवण्याची ही वेळ आहे, कारण तुमच्या निष्काळजीपणामुळे काही यश गमावले जाऊ शकते. खर्च वाढल्याने आर्थिक परिस्थितीवर परिणाम होईल. निरुपयोगी कामांकडे लक्ष देण्याऐवजी तुमच्या कामात व्यस्त रहा. नातेवाईकांच्या हस्तक्षेपामुळे कुटुंबात तणाव निर्माण होऊ शकतो. मुलांचे प्रश्न सुटतील. त्यांना मदत केल्याने आणि त्यांच्यासोबत वेळ घालवल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.